नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. येत्या एकोणीस एप्रिलला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत रयत कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट उदयसिंह पाटील आपल्या हजारो कार्यकर्त्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करणार आहेत. या संदर्भात नुकतीच त्यांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली.
त्याच्या संदर्भानं या ठिकाणी आपल्यासमोर विस्तृत असं मनोगत आपण त्यांनी व्यक्त केलेलं आहे. अजितदादांच्या उपस्थितीमध्ये एकोणीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी एक रयत संघटनेचा कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये माझं प्रवेश होणार आहे. आपण सर्वजण त्या प्रवेशाला आपली उपस्थिती असावी ही विनंती करायलाच तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं आहे. जे काही मनोगत होतं ते आपल्याला आपल्यासमोर निवेदनाच्या माध्यमातून आपल्यासमोर आ दिलेलं आहे. त्यातून तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता.